पुनर्वसन झालंय, शासनाने केलेलं आहे. शासनाने आडवी झोपडपट्टी उभी केलेली आहे, पण सुखसुविधा जो मूलभूत अधिकार आहे तो आम्हाला या ठिकाणी दिला नाही आहे. त्या पत्रकमध्ये ही बिल्डिंग पूर्णपणे अनसेफ दाखवलेली आहे की ही बिल्डिंग लोकांना राहण्यासाठी योग्य नाहीये. हे माझं पत्रक नाही. झोपडपट्टी पुनर्वसन योजना ही विकासकासाठी केलेली आहे की झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या दारिद्र्य रेषेतील नागरिकांसाठी केली, हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी.
ही आहे मुंबईतील chembur येथील पंचशील नगरमधील 17 मजली भव्य इमारत. मात्र या इमारतीच्या आत गेल्यावर दिसते इमारतीची बकाल अवस्था. आमच्या झोपडपट्ट्या पूर्वी आडव्या होत्या, त्या विकासकाने उभ्या केल्या. इतकाच फरक आमच्या आयुष्यात घडलाय. इमारतीचा पुरता बोजवारा उडालाय. घरात पूर्ण गळती आणि बाहेर पडल्यावर कचराच कचरा.
माझं नाव राजेश किरू कटरनवरे आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या पक्षामध्ये मी कार्यरत आहे. मॅम, या ठिकाणी 2016मध्ये आमचं पुनर्वसन झालं, शासनाने केलेलं आहे. शासनाने आडवी झोपडपट्टी उभी केलेली आहे, पण सुखसुविधा जो मूलभूत अधिकार आहे तो आम्हाला या ठिकाणी दिला नाही आहे. हे आहे लिफ्ट डिपार्टमेंटचं पत्रक. या ठिकाणी 11 लिफ्ट आहे. 11 लिफ्टपैकी 3 लिफ्ट चालू होत्या, 8 लिफ्ट नादुरुस्त अवस्थेमध्ये होत्या. हा रिपोर्ट दिला आहे, शासनाने दिलेला आहे. त्याच्यानंतर 2023मध्ये पुन्हा शासनाने त्याला फिटनेस सर्टिफिकेट सादर करायला सांगितलं, त्याने तो सादर नाही केला. आणि 2024ला विद्युत निरीक्षक हे महाराष्ट्र शासनाचं पत्रक आहे. या ठिकाणी पूर्ण लिफ्ट या धोकादायक परिस्थितीमध्ये आहे, म्हणजे कधीही या ठिकाणी अपघात होऊ शकतो. हे मी नाही, हे लिफ्ट डिपार्टमेंटचं पत्रक बोलतंय. दुसरा मुद्दा मॅडम, सर्वात गंभीर विषय आहे की तो विषय म्हणजे अग्निशमन विभाग. या ठिकाणी एक लायसन एजन्सी स्थापन करायला लागते, जी लायसन एजन्सी वर्षातून दोनदा, जानेवारी ते जून, जुलै ते डिसेंबर या दोन वर्षात दोनदा त्या ठिकाणी ऑडिट करतात आणि त्याचा रिपोर्ट ते अग्निशमन दलाला सादर करतात. पण ह्या ठिकाणी विकासकाने कुठली लायसन एजन्सी स्थापन केली नाही, या कुठला या ठिकाणी ऑडिट झालं नाही, त्याचा हा पुरावा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी फायर डिपार्टमेंटने एक पत्रक काढलं होतं. त्या पत्रकमध्ये ही बिल्डिंग पूर्णपणे अनसेफ दाखवलेली आहे की ही बिल्डिंग लोकांना राहण्यासाठी योग्य नाहीये. हे माझं पत्रक नाही, हे फायर डिपार्टमेंटचं पत्रक आहे.
SRAने विकासकाला ही झोपडपट्टी पुनर्विकासासाठी दिली खरी, मात्र या इमारतीची प्रचंड दुरावस्था झाली आहे. इमारतीला एकूण 3 विंग आहेत. यासाठी स्वतंत्र लिफ्टही दिली आहे, पण 11 लिफ्टपैकी फक्त एक लिफ्ट सुरू आहे. इमारतीत 500हून अधिक लोक राहत असून फायर ऑडिटही वेळेत न झाल्याचे आढळून येते.
पंचशीलच्या बिल्डिंगला स्थानिकांनी इथे मला बोलवलं आणि स्थानिकांनी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण सुद्धा त्या ठिकाणी होता, घरं गळत आहे,
लेडीज पुढे या ना.
लिफ्ट चालू नाही आहे आणि लिफ्टच्या व्यतिरिक्त जर आपण बघितलं असेल तर या ठिकाणी जे आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 17 माळ्यावर लिफ्ट चालू नसल्यामुळे लोक चालत उतरत आहेत आणि त्यामुळे सिनियर सिटीजन असतील, अपंग असतील, त्या ठिकाणी वयोवृद्ध असतील, दिव्यांग असतील, या सगळ्यांना त्या ठिकाणी त्याचा त्रास होतो. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सीओशी या भेटीला काळामध्ये भेटू आणि सीओला सांगू की या पूर्ण ज्या सोसायटीची तिची पूर्ण चौकशी करायला गेली पाहिजे, याची पूर्णपणे तपशीलवार याची, कारण त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथे आपल्यालाही माहिती आहे की ते अग्निशामक दलाचे प्रॉब्लेम आहे, कारण त्यांची सुद्धा NOC आहे, पण बिलकुल त्याच्या ठिकाणी ते काम झालेलं नाही आहे, ड्रेनेज लाईनचं काम झालेलं नाही आहे, त्या व्यतिरिक्त गळतीचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आणि जसं मी सांगते त्याप्रमाणे स्वच्छता.
खासदार वर्षा गायकवाड यांनी एसआरए इमारतीची पाहणी केली, तसेच त्वरित बैठक लावण्याचे निर्देशही दिले. दरम्यान एखादी दुर्घटना झाल्यावरच प्रशासनाला जाग येईल का, असा संतप्त सवाल येथील रहिवाशींनी उपस्थित केलाय. lokmat मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.